नमस्कार, आज बनवूया गोव्याच्या पध्दतीने कोळंबी करी आणि चोणक फ्राय. तर सर्वात आधी कोळंबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यातला काळा धागा देखील काढलेला आहे. इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे, गावठी मिरची घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि चिंच एक चमचाभर आणि चार चमचे धने. इथे मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. गॅसवर मातीचं भांडं ठेवून त्याच्यात मोठा चमचा तेल तापवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा, एक हिरवी मिरची टाकून छान खरपूस भाजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपली कोळंबी टाकून त्याला मस्त झणझणीत मोठ्या आचेवरती परतून घ्यायचं आहे. इथे कोळंबीला पाणी सुटेल आणि त्यामध्ये आपल्याला मिक्सरला वाटलेला जो बारीक मसाला आहे तो टाकायचा आहे. आता यामध्ये दोन चमचे मीठ टाकायचं आहे आणि छान उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये कोकम किंवा सोलं चार मी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर याला मस्त फिरून घ्यायचं आहे आणि छानशी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून झाल्यानंतर तयार आहे आपलं गोवन प्रॉन्स करी किंवा कोळंबी करी. तर आता आपण करणार आहोत चोनक fish fry. तर याच्यासाठी हळद, मीठ आणि लाल तिखट टाकून मी याला मस्तपैकी मॅरिनेशन करून घेतलं आहे. त्यानंतर रवा लावून फ्राय करून घेतलं आहे. त्याला थोडंसं आरतून परतून भाजून घेतलेलं आहे. तयार आहे आपले चोणक fish fry आणि कोळंबी करी.